Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
सुमारे दिडशे वर्षांची परंपरा असलेल्या जुन्या जळगावातील तरुण पुढापा मंडळ आणि माजी भगत रामकृष्ण धनगर यांच्यातर्फे आयोजित खंडेराव महाराजांच्या बारा गाड्या उत्साहात पार पडल्या. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात भंडाऱ्याची उधळण करीत जुना नशिराबाद रोडवरील पांजरापोळ चौक ते जुने गाव मित्रमंडळ चौकापर्यंत या बारा गाड्या ओढण्यात आल्या. यावेळी हजारो तरुणांचा उत्साह ओसंडून वाहत होता. सायंकाळी भगत रमेश धनगर यांच्यासह स्मशानभूमी शेजारी असलेल्या खंडेराव महाराजांच्या मंदिरात दर्शन घेऊन झेंडा व काठीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. नंतर बारा गाड्यांना पाच प्रदक्षिणा घातल्यानंतर खंडेराव महाराजांचा जयघोष करीत भंडारा उधळत भगत रमेश धनगर यांनी भक्तांनी खचाखच भरलेल्या बारा गाड्या ओढल्या. जुने जळगाव व आजूबाजूच्या परिसरातील महिला, पुरुष व आबालवृद्धांनी यावेळी मोठी गर्दी केली होती. पोलिसांतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज जुने जळगाव येथे बारा गाड्यांचा हा कार्यक्रम, आमचा हा जुने जळगावचा उत्सव आहे आणि हा एकशे बावन्न वर्षापासून हा कार्यक्रम इथे अ, सादर होतो आहे. या कार्यक्रमामध्ये बारा गाड्या, एक आमचा भगत आहे. अ, प्रत्येक वेळेला दहा वर्षात पाच वर्षात भगत हे बदलत असतात. आता रमेश भ रमेश अ, धनगर म्हणून आहे आणि हे आज इथे बारा गाड्या ओढणार आहे. ह्या संपूर्ण बारा बारा गाड्या तुम्ही बघत असाल, हिच्यात सर्व लोक इथे बसलेले असतात आणि एकटा माणूस आज ह्या बारा गाड्या ओढणार आहे. आणि हे सर्व कृपा जी आहे ती भगवंताची आहे, मल्हाराची आहे आणि त्या माध्यमातून आज सर्व जे भाविक आहे जुने जळगाव भा परिसरातील किंवा आजूबाजू परिसरातील सर्व इथे जमलेले आहे आणि या उत्सवाचा सर्व लोक आज आनंद घेत आहे.
दिडशे वर्षाची परंपरा आहे. जसा दिवाळीचा सण साजरा होतो तसाच आमच्या बारागाड्यांचा उत्सव जुन्या गावात साजरा होतो. आम्ही दरवर्षी उत्सवाने साजरा करतो. सर्व जुन्या गावातल्या परिसरातले सर्व नागरिक ह्या उत्सवात सहभागी होतात आणि जोरात जोमाने साजरा होतो बारागाड्यांचा उत्सव. कुठेही आजपर्यंत गालबोट लागलेला नाही आहे आणि आनंदात साजरा झालेला आहे. खंडेराव महाराज की येळकोट येळकोट सदानंदाचा.